वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
काय गौरी गणपतीचा फराळ हवाय? मग या ना स्वाद मसालेमध्ये. आता चविष्ट आणि सात्विक एकवीस पदार्थांची मेजवानी उपलब्ध. भारतीय संस्कृतीत सणांना फार महत्त्व दिले जातं. हे सण अगदी थाटामाटात आणि उत्साहाने साजरे केले जातात. गौरी गणपती सण साजरे करताना या उत्साहाला उधाण येते. प्रत्येकालाच बाप्पा पुढे ठेवायला प्रसादाला गोडधोड पदार्थ करायचे असतात, पण आजकालच्या धावपळीच्या जीवनात ते करायला फारच कमी वेळ मिळतो. आणि गौरी गणपती म्हटलं की सगळ्यात आधी डोळ्यासमोर येतं ते म्हणजे फराळ. पण जर तुम्हाला फराळाचे वेगवेगळे पदार्थ करायला वेळ नसेल तर काळजी करू नका. उत्कृष्ट चवीचे स्वाद मसाले पलूस आणि विटा येथे तुम्हाला उत्तम प्रकारच्या फराळाचे पदार्थ मिळत आहेत, त्याचा आस्वाद घ्या. पलूस येथील कराड तासगाव रोडवर गेस्ट हाऊस शेजारी हे खास फराळाचे पदार्थ मिळत आहेत. उद्योजिका दीपाली पवार या गेल्या आठ वर्षांपासून स्वाद मसाले आणि चटणी निर्मिती आणि विक्रीचा व्यवसाय करत आहेत. स्वाद मसाल्याच्या सर्व उत्पादनांना आता देशविदेशातही मोठी मागणी आहे. खास महिलांच्या आग्रहास्तव कळीचे लाडू, बुंदी लाडू, बेसन लाडू, रवा लाडू, करंजी, सजुरी, गोड शंकरपाळी, तिखट शंकरपाळी, चिरोटे, म्हैसूर पाक, चकली, चिवडा, भाकरवडी, खारी बुंदी, लसूण शेव, तुपातील खाजा, तुपातील बालुशाही, शेव पापडी, मका चिवडा, चंपाकळी असे सगळेच फराळाचे पदार्थ स्वाद मसाले कराड तासगाव रोड पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी विटा येथील स्टॉलवर उपलब्ध आहेत. यामध्ये पारंपरिक फराळाचे एकवीस पदार्थ उपलब्ध आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपाली पवार. आणि सण म्हटलं की स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक वेळी तुमच्यासाठी सणाला काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा प्रयत्न असतो. आणि गौरी गणपतीचा सण म्हटलं की आनंद, उत्सव, मजा, पण या सगळ्यात जर तारेवरची कसरत माझ्या महिला भगिनींची किचनमध्ये चालू असते. कारण गौरी गणपती येणार म्हटलं की घरात आरास करायची असते, त्यांच्या आगमनाची तयारी असते, मोदक बनवायचे असतात, खीर बनवायची असते, बाकीचा स्वयंपाक असतो, बाकीची सगळी धावपळ चालू असते.
मग आणि बऱ्याच वेळेला आपल्याला गौरी गणपती ज्या वेळेला गौरी येतात त्यावेळेला हळदी कुंकवाचाही कार्यक्रम असतो आणि त्या ह्याच्यात आपली किती धावपळ चालू असते, त्यात फराळाचे पदार्थही गौरी पुढे ठेवायला आपल्याला बनवायचे असतात. मग त्या फराळाचे पदार्थ बनवायला तेवढा आपल्याकडे वेळ असतो का? बरं, बनवायचे जरी म्हटले तर तितका वेळही नसतो, कारण आपण बरेचसेच पदार्थ तिच्या पुढे ठेवत असतो, एकवीस पदार्थ तरी ठेवत असतो. पण हे एकवीस पदार्थ घ्यायचे म्हणजे कुठे घ्यायचे? म्हणून मग स्वाद मसाले, बरं ते सात्विक हेल्दी म्हणून एकवीस पदार्थ स्वाद मसाले तुमच्यासाठी घेऊन आले. काही गोष्टी पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या, म्हणजे बरेचसेच आपण पदार्थ बघतो की काळाच्या ओघात आपली आई आजी बनवायची, पण ते आता ते पदार्थ मिळत नाहीयेत. पण स्वाद मसाले तुमच्यासाठी अवेलेबल करून दिला आहे स्वाद मसालेला. त्यामध्ये तुम्ही विचाराल मला की काय आहे मग तुमच्याकडे? मग आमच्याकडे कळीचा लाडू आहे, बुंदीचा लाडू आहे, बेसन लाडू तुपातले बनवलेले आहेत, रव्याचे लाडू तुपातले बनवलेले आहेत, शेव आहे, लसूण शेव आहे, चिवडा आहे, चकली आहे, चंपाकळी आहे, चिरोटे आहेत, असे एकवीस पदार्थ आपल्या स्वाद मसाल्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आता या धक्काधक्कीच्या जीवनात तुम्ही सगळे बघताय की हे घरगुती पदार्थाची जागा हे आपल्या पॅकबंद डब्याने घेतली आहे, पण ते तितके हेल्दी आहेत का? पण हेल्दी घ्यायचे असेल तर फक्त स्वाद मसालेमध्ये, तेही सात्विक घरगुती पद्धतीने पारंपरिक तुम एकदम हेल्दी असे प्रोडक्ट तुम्हाला या स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. मग कधी येताय मैत्रिणींना स्वाद मसालेला भेट द्यायला? एक वेळ अवश्य स्वाद मसालेला भेट द्यायला आणि तुमच्या गौरी गणपतीचा सणाचा फराळ हा स्वाद मसाले बरोबरच साजरा करा. धन्यवाद.